अरे वालेलं पण टाकलं त्याच्यात.
नाही, आपल्या शाकाहारी कुठे
दिसतंय आतमध्ये जागा आहे, लावशील मोबाईल.
रे तुम्हाला सगळं?
आम्ही दोन्ही मडके आपण समोर बघू शकता.
इकडे पण जागा.
हे नॉन व्हेज असणार आहे आणि हे वाला व्हेज असणार आहे.
पोपटी ही संकल्पना पहिले कशी तयार झाली बाबा? आजूबाजूच्या लोकांच्या शेंगा तोडून आणणे.
आता
या प्याकल्या माती भरलेली पोती.
आणि
गेम केली ते.
पुन्हा.
हो ना, या प्याकला. अरे यार भरला तुला.
पोपटी चेक करूया.
हा, पोपटी.
आपण पोपटी कशी चेक करतो माहितीये का? ज्यावेळी आपण हा असा मडक्यावर पाणी मारतो ना असा, हा.
चिकनच आहे, नुसतं चिकनच आहे. सांगा कमी आहे.
हम्म.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
जय महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहोत पोपटी मित्रमंडळीसोबत. लास्ट टाइम आम्ही केली होती, पण तिचा ब्लॉग नव्हता केला. म्हटलं आज ब्लॉगसाठी खास पोपटी करूयात. तर तुम्हाला दाखवतो आमची तयारी कशी झालेली आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारची पोपटी असणार आहे. त्याच्यासोबत एक इतर एक आणखी प्लॅन आहे, ते तुम्हाला रिव्हील करेल व्हिडिओच्या शेवटी. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि दाखवतो तुम्हाला पोपटीचं साधून सामग्री. तर फर्स्टली आपण दोन पोपटी करणार होतो, त्यासाठी दोन मडके. हे बेसिक्स नीड्स आहेत. हा नॉनव्हेजसाठी, हा व्हेजसाठी. त्यानंतर त्यांना फिल करण्यासाठी हा आमच्याकडे मालबेरी बोलतात, भांबरीचा पाला ओपन मतलब शुद्ध मराठीमध्ये. त्यानंतर हा पेरू व्हेजमध्ये टाकण्यासाठी, because may be त्याच्यामध्ये साईड इफेक्ट कमी करण्यासाठी हा पेरूचा पाला. त्यानंतर चिकन टाकण्यासाठी 2 किलो चिकन आणलं आहे नॉनव्हेजसाठी फक्त. त्यानंतर शेंगांचा तुम्हाला सांगतो. शेंगा हा तुरी आणि चवळीच्या शेंगा मिक्स आहेत. त्यानंतर आमच्याकडे याला बोलतात पावटा आणि त्याच्यामध्ये सुद्धा शेंगा आहेत. असा एक प्लॅन आहे एकंदरीत. तर आमचे प्रिपरेशन झालेले आहे. इकडे आमचं काय बोलतात त्याला, जाल पेटवण्याचं काम चालू आहे. आम्ही नारळ आहेत बेसिक्स, आम्ही नारळाखाली जाल पेटवण्याचं काम चालू करतोय. मडका पॅक करण्यासाठी आपण केलीच्या पानांचा उपयोग करणार आहोत. तर हे दोन मंडळी ते आपण विलेज कुकिंग चॅनल असतो बघ, ते मग दोघं असं म्हातारा यल्लार वांगा <laughs> त्यासारखे दोन केलीचे पानं आणलेत. सर्वांचं इंट्रोडक्शन मी नंतर थोड्या वेळात देतो, because आणखी सुद्धा मंडळी बॅक साईडने येते, ती आल्यानंतर सर्वांचं इंट्रोडक्शन. तर मित्रांनो, आज चतुर्थी आहे, 12 नंतर आपण नॉनव्हेजचा पोपटीचा प्रोग्राम करू. तोपर्यंत तुम्हाला एक चंद्र दाखवतो, चंद्र कसा दिसतो ते बघा. चंद्र कसा दिसतो ते, एकदम सिनेमॅटिक व्ह्यू येतो तुम्हाला.
तर आता व्हेजची पोपटी चालू आहे फिलिंग. तर बघूया, सर्वप्रथम आपण पेरूची पानं फिल केली, त्यानंतर थोडं मीठ, मीठ चवीप्रमाणे का रे?
हा, चवीप्रमाणे.
आता तर त्याच्यानंतर शेंगा टाकायला घेतलं. सर्वप्रथम आपण कुठल्या शेंगा आहेत? पावट्याच्या ना?
पावट्याच्या.
पावट्या शेंगा टाकल्यात. खूप चांगल्या टवटवीत एकदम ताज्या खुरलेल्या शेंगा आहेत. त्याच्यानंतर एकदम एक्सपिरियन्स आहे ना. किती आतापर्यंत पोपटे केलं असेल तुम्ही?
भरपूर केले. भरपूर केलं.
तरी पण वर्षाला 2-3 करता का?
हा, वर्षाला 2-3 होतात.
मीठ कसं टाक?
चवीप्रमाणे ना. त्यानंतर बघा मिक्स टाकायचे एकदम. अरे वालेलं पण टाकलं त्याच्यात.
आपल्या शाकाहारी कुठे बटाटा टाकला?
तर बघा अशा प्रकारे आपण तुरीच्या शेंगा टाकल्या, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ एकदम असं झणझण टाकायचा.
शाकाहारी वाले हो, जास्ती सांगा तुम्हाला टाका रे.
हा ठीक आहे. तुमचं चकन आहे काय? चकन आहे तुमचा?
2 किलो चिकन बसेल काय त्यात?
शेवटी असा पेरूचा पाला करून आपण आता केलीच्या पानाने त्याला एकदम पॅक करत आहोत.
याच्यामध्ये हवा बाहेर निघ.
हा, हवा बाहेर निघायला नको, वाफेमध्ये शिजले पाहिजे आतमध्ये. आणि आता हे नॉनव्हेजची चालू आहे फिलिंग, तर बघूयात. हे दोघं मेन उमेश विषय आणि कुणाल विषय एकदम म्हणजे स्पेशल आचारी, ज्यांची चतुर्थी वगैरे काही नसते एकदम. तुम्ही किती पोपटी केलं आतापर्यंत हो?
आतापासून ही पहिलीच आहे. बघू काय करतो.
अरे शाकाहारी वाले यार.
बघा एवढा चिकन फिल केल्यानंतर
चिकन ठेव ना, अजून ठेव ना, ते कोपऱ्याला ठेव ना.
कोपऱ्याला
जागा असेल तिथे ठेव.
दिसतंय रे तुम्हाला सगळं?
बघा आतमध्ये जागा आहे, लावशील मोबाईल. आम्ही चिकन खात नाही.
इकडे पण जागा आहे, तिकडे पण जागा आहे.
अशा प्रकारे एकदम फील करायचा प्रॉपर पद्धतीने.
अजून लय चिकन टाकायची.
आता थांब ना, अजून आहे ना शेंगा टाकू ना परत.
2 किलो चिकन आणलेला आहे. आता बघा केलीची पानं वगैरे एकदम स्वच्छ पद्धतीने धुवून आणून पहिला लेअर टाकला आपण चिकनवर, त्याच्यानंतर शेंगा येणार. बघा कुणाली मस्त लास्टला टाकणार. पेरूची पानं सुद्धा धुवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आता पावट्याच्या शेंगा टाकायला घेतलेल्या आहेत. बघा अशा प्रकारचे स्टफिंग चालू आहे एकदम प्रॉपर पद्धतीने. एकदम एक्सपर्ट असे खेळाडू आहेत उमेशजी विषय. आणि हे पण सुद्धा बघा पेरूची पानं कसं धुतात, त्याच पाण्यात परत परत पाणी धुतात. बघा त्यानंतर एक आपण शेंगाचा लेअर टाकून मीठ वगैरे टाकला. त्यानंतर आपण आता टाकलाय केलीची पानं, त्याच्यावर येईल चिकन.
बघा चिकन भर आता डायरेक्ट.
एकदम म्हणजे गाईड करतात त्यांना सागर स्टेप बाय स्टेप.
सागर
आणि बघा सूर्य आता मारायला लागेल. ए बटाटे कापायचे आहेत रे.
पानं कापल्यात ना तिच्यात.
आता आता चिकनचा नेक्स्ट लॉट ऑफ फिलिंग चालू आहे बघा.
अक्का बसवा लागला.
घे काय मागाशी मी एक पीस काढून ठेवला.
दाब नाही खाली.
दाबतो थांब ना नंतर.
कुठे टाकलंय?
ह्यो ठेवू ना जरा.
बघा चिकन एकदम पूर्ण फिल केला, 2 किलो चिकन चिकन पूर्ण फिल करून घेतलेलं आहे. बघा एकदम एकदम प्रेस करत एकदम प्रॉपर पद्धतीने.
पान आणाय तो.
ए, तू आता हे टाक.
आणि
थांब ना, ती
पान टाक ना, पानावर पानं टाक.
त्याच्यावर आता ते पाळणा टाक रे, तर शेंगा टाक.
पेटल ना, बॉटल टाक ना.
तर आजचे प्रमुख पाहुणे संदीपजी भावार्ते सर, तर काय तुमचं म्हणणं आहे? लास्ट टाइम आपण आलो होतो, तर यावेळेस नियोजन
आज पहिल्यापेक्षा आज बेटर नियोजन आहे.
कारण मागच्या थोडी गडबड झाली होती ना,
गडबड म्हणजे नवीनच होते सगळे.
नवीन आचार्य होते. आणि दिगंबर विषय हे सुद्धा एक नवीन आपल्या टीम मध्ये ऍड झालेले आहेत.
आमचे मित्र आहेत ते
हा,
नवीन खेळाडू.
आणि माऊस भाऊ पण आहेत ते.
आणि हे प्रमुख आचारी, उप आचारी आणि हे
जाणेवाले खिलाडी.
धन्यवादी खिलाडी यांची तर परिचयाची गरजच नाही, तुम्हाला माहित नियोजन केलं.
जाने खिलाडी त्यांनी तर सगळं नियोजन मांडलंय.
पूर्ण असं चिकन वगैरे आणि शेंगा वगैरे फिल करून झालेले आहेत. त्यानंतर एक मालबिरीचा पाला लास्टला आपण स्टफ फिल करण्यासाठी
महत्वाचा
त्याच्यातच टेस्ट येईल.
लास्ट महत्वाचा पाला आहे हा.
हे भर ना उम्या, तो अक्का पाला.
हिला तारत गुतू का?
आणि
उम्या.
बट्टा
बघा अशा पद्धतीने एकदम प्रॉपर पद्धतीने आपण त्यांना क्लोज करत आहोत आणि बंद करून तिला आपण काय बोलतात त्याला,
ती नको पाना वापने जाऊन दे.
वापणे जावा म्हणून एकदम चारी साईडून पॅक करून. आणि शेवटचा हे बघा, हे आचार एकदम प्रॉपर पद्धतीचं.
वाफेवरच शिजवायचे ते.
हा, हे सुद्धा एक नवीन पाहुणे आमचे भाऊ अनिलजी भावार्ते.
बाला आण बाला. डबल घ्यायचा ना तो
पॅक करायला घेतले
बघा आता एकदम बंद करायला घेतलंय पूर्ण वाफ
हा होत्याचा पाट पान.
प्रॉपर पेट्या बंद करायला घेतल्या डायरेक्ट तिकडं.
प्रॉपर.
बस.
बघा आता बांधायला घेतलेले, बघा एवढं किती दोर लावतात, एक तार खाली बांधायला घेतले त्यांना. हे दिला पिलकान <laughs>
बस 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 बस, असा असा आतमध्ये घेऊ
बस काय काय नको करू.
झालेले.
बस.
आणि नॉनव्हेज पोपटी पद्धतीने पण झालेले आहे.
ओके डन.
ही व्हेजवाली आपण एकदम पॅक करत आहोत एकदम पद्धती जशी अशी आपण ही पॅक केली होती तशी ही पॅक करत आहोत.
कलेजी तुम्हाला हे तार धुवायला घेतली हिला पाहू का?
हे व्हेजसाठी जाणीवाली खेळाडू आहेत, एकदम उत्कृष्ट दांडगा असा अनुभव असणारे खेळाडू. आपल्याला काय रशी वगैरे कुठे आपल्याला बघा आता ही
घे ना.
जाऊ दे ताराचा इकडे भुजव.
इकडं चल.
व्हेजची मडका पॅक करायला घेतलेला आहे. एक आमच्याकडे त्याच्याकडे पॅक करायला घेतले, थोडे
वेल वेल वेल.
वेल वेल
वेल बोलतात त्याच्याखाली पॅक करण्यात येत आहे. दहीहंडीचा मडका जसा पॅक करा तसं पॅकिंग चालू आहे आणि झालेले अशा सक्सेसफुल रित्या. दोन्ही मडके आपण समोर बघू शकता, हे नॉन व्हेज असणार आहे आणि हे वाला व्हेज असणार आहे. त्यासोबत आणखी एक सरप्राईज असा एलिमेंट आहे बघा. आणि तारामध्ये कसे कलेजी आहे का चोरून कलेजी लपून ठेवली चिकन मधल्या.
हा
बघा ही सरप्राईज अशी पार्टी आहे, म्हणजे व्हेज मध्ये आपण कुठलाही स्टफ टाकलेला नाही, त्यामुळे व्हेज साठी आपण कटलेस करत आहोत. त्यासाठी बटाटे उकडणं चालू आहे. आता मडके पोपटीसाठी रेडी झालेत, आता उलटे ठेवायची, त्यामुळे त्याच्यावर गवत वगैरे टाकून जाल पेटवायची.
ते लावलं ते पेटू दे.
दोन्ही मडके ठेवलेले आहेत आपण. व्हेज कुठला तो वाला हा वाला व्हेज आहे, तो वाला नॉन व्हेज आहे आणि त्याच्यावर गवत वगैरे पाला पाचोळा टाकण्यात येईल. तर तो सुद्धा रेडी आहे आपला, तर तो आपण घेऊन येईल टाकूयात.
सरला घेऊन येऊ तिथं.
बघा इथनं आपण जाल घेऊन जात आहोत पोपटीला जाल देण्यासाठी. पोपटी आपण गवत वगैरे टाकलेले, आता पेटेल ती. आणि आपल्या हस्ते जाल सुद्धा लागले पोपटीला अशा तऱ्हेने.
हळूहळू पेटत आहे. मडके वगैरे आतमध्ये ठेवलेले आहेत आपण.
तरफर चालली आमची इकडे.
मग आता 10 मिनिटं झालेले आहेत जाल पेटून आणि याच्यावर आणखी सुद्धा गवत येईल. आता थोडे थोडे शिजत आलेलं असेल, वाफ झाले असेल आतमध्ये, शेंगांना वाफ लागले असेल.
तिथं काढलेला होता.
आणि याच्यावर गवत टाकणार आणखी आपण.
हे नॉनव्हेज कोणतं आहे?
तो तिकडचा नॉनव्हेज आहे.
तो व्यवस्थित भाजा.
तर हे थोडे हे आगीच्या बाबतीत एकदम स्पेशलिस्ट अशी व्यक्ती आहे. किती वर दांडगा अनुभव आहे त्यांना, मतलब खूप त्यांनी जाल पेटवले. त्यांना माहिती आहे किती वेळात काढायची पोपटी, किती वेळानंतर प्रॉपर शिजलेली असणार. तर त्या पद्धतीने आपण त्यांच्या अंदाजानुसार आपण करत आहोत.
नाही, ते बांधल्यात ना, खड्ड्याची गरज नाही ना.
आणि बघा हे गवत बघा, नुसती वाफ येते या गवताची.
नाही टाकली रात.
बघा गवत थोडी गवताची कमतरता झाली आहे.
ही माती पण ती टाकली त्या पोत्यांची.
बघा कशी धडपड चालू आहे.
या भाई आहे का काय?
हो
जय जय असं असतंय जय.
रुपये होणी
त्याला काय अक्कल आहे? या प्याटलाच अख्खी माती भरलेली पोती ती.
गवताच्या जागी पोते टाकले होते पेटण्यासाठी आणि आता पूर्ण वरचा गवत काढलेला आहे. आणि आता एक <laughs> पुन्हा
बघ ना कशी गेम केली ती त्याई. उम्या बघ.
हो ना, या का प्याटलास का?
अरे पेटला होता त्या याडा बिडा नाही झालास ना?
अरे यार भरलाय तुला.
पुन्हा आता गवत टाकण्यात येईल.
अख्खा त्या माती त्याच्यावर तिकडे टमाटर केवढा
बघा आता एकदम लाईव्ह गवत काढण्यात येत आहे. बघा साईडला गवत आहे आणि गवत लगेच याच्या खाली
वरच्या वरचा घे ना.
अरे वरचा नाही, पोतीत जमा केल्यात रुपयाना काय वरचा.
पणज्या खाली का आपण ते काढतायत आणि गवत टाकण्यात, गवत टाकलं प्रॉपर एकदा जवळजवळ 1 तास तरी प्रॉपर शिजायला लागेल त्याला.
काय
तर सागर तुझा का म्हणजे अन्याय झाला तुमच्या पोपटीवर नॉनव्हेज
माती टाकली होती माती.
इथं इथं पेटव.
जय काय पेटला होता? त्याच पेटला घंटा पेटला होता त्या.
पॅटला होता, ए पॅटला होता.
ही येत नाही इथं पेटवा ना, अख्खे रातभर पेटून दाखवा अख्खी.
बघा गवत आता टाकताय कुणाल
तुला कसं ठेवले
ते एक काम कर ना, साईडला ठेव ना, मध्ये कशाला टाकतो तो पेटल तो.
आणि गवत त्याच्यावर मडक्याच्या टाकण्यात येते टाइम टू टाइम.
नाही पेटायचं रे.
प्रत्येक 5-5 मिनिटात आपण गवत ऍड करत आहोत त्याच्यामध्ये, because चांगलं आग झाली पाहिजे त्याच्यावर. आणि आणखी सुद्धा 4 लोक आपले येत आहेत त्यांच्यासोबत. आणि लाईटीचा कोणतरी गडबड केला जरा, खूप दमले असतील ते, because गवत वगैरे काढले.
ए 11 आला. नवीन पाहुणे आलेत ना, पाहुणे आले आमच्या.
सोबत विषय पाहुणे आले. हा पेंडा आणलेला आहे गवत
इथे पेंड्यांची सोय झालेली आहे.
ए याला कुणा आमंत्रण दिला?
गवताच्या ऐवजी दिला जाऊ दे.
हा म्हणजे शाकाहारी आहे ना, मग ठीक आहे.
हा साकार आहे. आता पेंडा टाकणार आहोत याच्यावर.
हा
अरे कुल्फी तरी का
इथे पेंड्यांची सोय खूप छान केलेली आहे.
ये आता उचल आलो आलो.
याच्यावर आता गवताच्या ऐवजी पेंडा टाकतोय.
अरे ए अक्षा, अक्षा, ह्यो काय बोलतो बघ.
आता एकदम झपाट्याने तिथे उभा रे.
आस्ते आस्ते टाका का?
आता असते असते.
ह्यो बोलतो याला कोणी आमंत्रण दिलाय.
हा बोलायचं काम सुद्धा चालू आहे इकडे बॅक साईडला. कसे बटाटे चांगले आहेत का?
बटाटे एकदम फेवरेट.
ए कढाई चालली तिकडे.
ठीक आहे चला.
अनिल भाऊ
हे लसूण सोलाचं काम यांच्याकडे दिलंय, बारीक पोरांना बारीक काम दिलेलं आहे.
तेल बाल एक.
बघा जुगाड बघा कसा केलाय.
बस बस, हा ठेव ठेवू का? ठेव त्याच्यावर.
सांडव
हा बस बस ठेव. ए तन्मय बाळा
पकड नसल्यामुळे जुगाड केलेलं आहे इथे इंडियन जुगाड.
काय भाई
हे बघ, बालते झाला, हे बघ कधी झाला. अरे हे बघ, हा, झाला.
लसूण बघायचे असलाय कसा
मग आता पर्याय ना.
का उचल करणे करपला ते आहे जुगाडे. उचलून ठेव, उचलून ठेव.
आईच्या गावात पकड पण जबरदस्त आहे.
अरे मीठ आण ना.
पकड बघ कशी आहे.
काय ते वरती जेव्हा पेंडा टाकतो ना आपण, तो खालचा विजत नाही.
बरोबर आहे, अनुभव एक अनुभवच बोलतो तो. आता पोपटी जवळजवळ आता अर्धा तास होत आलेला आहे आणि शेवटचा स्टेजवर आपण
आता हे आतमधला विजलेला आहे, त्या याला आग लागेल का मडक्याला?
पेट्रोल.
बघू आपण आता कसं होतंय ते बघा.
थांब जरा, टाकू नको.
तो काढायला पाहिजे होता.
तो काय सरकावाचा होता बाजूला.
बरोबर शिजले असेल ना प्रॉपर?
नाही ना अजून.
नाही अजून नाही.
कुणाला तुला काय वाटतंय? नाही.
नाही म्हणजे सरका आलाय तिला, पण झाले 90% झाले.
हा, पोपटीबद्दल माहिती सांगतील संदीप सर. सांगा आता, सांगा सांगा.
संदीप सर सांगा.
पोपटी म्हणजेच कसं एकत्र येऊन.
हा
हो, त्या मागच्या वेळेला एकत्र आलतो, आता वेगळा काय तरी सांगा.
हा
जास्त लोक एकत्र आल्यात.
पोपटी ही संकल्पना पहिले कशी तयार झाली बाबा? आजूबाजूच्या लोकांच्या शेंगा तोडून आणणे.
हा
आता त्या शेंगा उकडायच्या कशा ते दिसतील, ते एका मडक्यामध्ये भरून तोच मडका एका शेकोटीमध्ये टाकून त्याच्यात ते तयार करायचं.
हा हा हा,
काय काय नाही, नेक्स्ट टाइम तुम्ही
जे बाजूचा आला तरी त्याला समजणार नाही ते काय चालू आहे.
बरोबर आहे, एकदा अगदी बरोबर,
तिथून ही पोपटीची संकल्पना चालू झाली.
बरोबर आहे. आता यांची अपडेट
आणि दुसरं सांगा ना, ही अशी जी बाजूची जी पॉपटारकी बोलायला लागली, काय नाव द्यायचा? पॉपटाचा पोपटी.
पोपटी.
आता झाली असेल ना पोपटी? काय वाटतं तुम्हाला?
हो झाली असेल 100.
झाली झाली.
झाली झाली असेल.
तर झाली असेल का?
त्याला काय
आपण आता पोपटी चेक करूया.
हा, पोपटी चेक.
आपण पोपटी कशी चेक करतो माहितीये का?
हा हा
ज्यावेळी आपण हा असा मडक्यावर पाणी मारतो ना असा, हा आता समजू पोपटी आपली
हा,
नाही शिजली अजून.
नाही शिजली.
शिजलीच जवळजवळ.
नाही शिजली, नाही
आणि नाही शिजली ते गार झाला तो मडका.
हा
नाही शिजली, नाही शिजली,
नाही शिजली.
शिजलीच नाही.
नाही शिजली, नाही.
चरचर नाही केला पाणी ना, मग याचा अर्थ पोपटी नाही शिजली. थोडं टाका पेंडा बघू.
घ्या परत. हा, खूप अनुभव आहे, खूप असा अनुभव यांच्याकडे आहे.
कमी 47 वर्षाचा अनुभव आहे.
हे का
कुठली ही का?
आता हा, ती नाही पुढची,
नाही नाही, ती नाही, ती बुरी
अरे सध्या सध्या बाजूला कोण देऊ, थंड होऊ दे.
ती ही ना, ही वाली, ही वाली
कार ना, कार ना, कार ना,
अरे
ना,
ती नको.
कुठली पहिले?
ही वाली.
थांब ना, अरे साखर काढ ना,
हा
ए, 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 पलटी नको, पलटी नको करू.
साखर टाकतात ते नॉनव्हेज नको काढू.
थांब थांब, मी जाता याडा पण नको करू.
नाही, थांब थांब, चौथा दिशील
तू पलटी करशील ना, त्या निघला असला ना तर आका याच्यात जाईल.
हा, साईडचं गवत काढ ना
अरे राजा मग मी काय
थांब थांब
आधी बाबा.
साईडला करू दे ना.
ना ये बाबा.
काय रे तुम्ही
ये गावात बघा रे.
काय
शाकाहारी, शाकाहारी ती.
बारका पोपटी आहे.
नारळ आहेत ते का?
मांसाहारीवाल्यांचं बारका पोपटी आहे.
सध्या राहू दे, सध्या राहू दे, लगेच नको पलटी.
सगळं साईडला कर.
नको ना रे दादा.
आयला गावात. गावाला व्यवस्थित.
घे घे इकडे घे, घे रे, इकडे थांब, मी आणतो.
ती पण घे. बघा शाकाहारी पोपटी आता बाहेर काढायला घेतलेले, लासलेले आहेत अशा प्रकारे, भाजलेले आहेत जोरात.
अरे दादा ती कच्ची आहे, कच्ची आहे दादा ती.
चलतो, ये थांब, मी चलतो.
उचलतो हे थांब, मी उचलतो.
हे त्या काही पण व्हिडिओ
अरे ते गाणे कुत्रे मिळालता.
टाकायचं, टाक साखर या इथे इथे माहिती आहे, आम्ही भरले.
ए कुठे गाव?
तुला पण लय घाई बाबा, थांब ना, त्याला आधी ओतू दे ना तू.
बघू शाकाहारी पोपटी शिजले का नाही.
अरे एक नंबर बाई, शिजली.
ए भान्यो, इथे याच्यावर पलटी करू.
शाकाहारी पोपटी शिजलेली आहे प्रॉपर.
थांब थांब, अरे थांब भाण्या, तू सगळं चेक कर.
हे बघ शिजले, हे बघ, हे बघ शिजले बघ.
बघू शिजले का नाही.
हे सगळं कशाला गेलं शाकाहारी आहे तर आम्ही खाऊ दे, एक वाजता राहू दे.
हा शिजले शिजले. ए शाकाहारी हाराने संपवली.
हे शिजले रे, शिजले,
शिजलं शिजलं प्रॉपर मस्त शिजले.
प्रॉपर शिजले का? बरोबर आहे.
नॉनव्हेज पोपटी फेल जाओ फेल जाओ फेल जाओ. नॉनव्हेजची पोपटी फेल जाओ.
ए ए ए याने पोता चालला बघ, याने पोता चालला. अरे अरे नाही ना, अरे ही पण मडकी चालली.
आईला
पोता झालेला आहे. नॉनव्हेजची पोपटी आता फेल झालेली असं मला वाटतंय.
घाण आहे तिकडे काय
फेल फेल.
हा नाही,
तोंड
फेल जाणार नाही.
नाही होणार, नाही होणार फेल, होणारच नाही.
याचं तोंड बारीक झालं ना. झाली तर
मेहनत घेतली तेवढी.
बघा, चालेल वाजवा. वा वा वा.
हे त्याच्यावर ठेवशील परत.
दुसरा दुसरा होल भरली हो.
थांब आता इथे केळीची पानं आणून इथं बसू आपण.
राहू दे, राहू दे, राहू दे तिथे.
हो.
बघा आता फोडायला घेतले.
तारी जगा द्या.
हे कसं होतं रे, होत ना.
नॉनव्हेज पोपटी इथं टाका ना खाली.
नाही ना, थांब ना, तो पाना आणायला गेला.
नको.
थांब ना, पाना आणायला गेला ना, थांब ना बाबा.
टेस्ट करतात तोपर्यंत.
अरे साफसफाई करून ठेवतो रे मी.
नॉनव्हेज पोपटी झाले का नाही चेक करायला घेतले.
नाही, वरती चिकनच आहे.
100% झाले असेल.
झाले झाले झाले
काढा वरचा काढा या, बघू झाले का नाही. मी तर खाणार नाही, टेस्ट करून बघा.
झाले रे,
काढा ना त्या बाहेर, त्यांना फेकून बघत का बसलात.
अरे दाखवायचे तुम्हाला, आपल्या
बघू रे, काढ रे त्याला.
झाले झाले झाले.
आपल्या व्ह्युअर्सला दिसलं पाहिजे.
हा व्ह्युअर्स दिसलं पाहिजे.
रिवर्स रिवर्स.
परत एकदा बोल, परत बोल.
हे बघ वाकडा.
शेंगांचा वास सुटला.
अरे खरी जी चव आहे ना, हे मार्बिलीतच आहे.
नाही, मारविली टाकली
मालबेरी
हे बद्दल टाकू नका.
हा
मालबेरी
पटापट घ्या, पटापट घ्या, बघू काय झालंय.
आता करपली नाही, मागची करपली होती.
कोणत्या? हा
काढा हात घालून.
ह्या भेटला ना, पाना भेटली ना तिला मजबूत.
नाही शिजला, नाही शिजला, नाही शिजला,
आलाय आला आलाय ना, आलाय ना.
फेल आहे काम.
तुम्ही घ्या तर घरी.
नाही.
बरोबर आहे रे.
काढलाय
शिजलंय, शिजलंय.
नाही, एकदम टाकला, कोणी टाकला हे असं एकदम पोट
पीस काढलाय. वा यांनी टाकले यांनी.
रस.
कोणी?
शिजलाय का?
एकदम नाही टाकला काय खाली, याच्या खाली पण चिकन आहे एक
हा शिजलाय.
अरे हो,
फेर.
फेल आहे, फेल आहे का?
पण हे पॅकेट करून टाकायचं.
फेल. यस, फेल गेली.
ते मला मला या दे ना खायला दे इकडे मला, तो खायला दे मसाला, खायला दे मसाला मला.
पलटी पलटी करण्यात येत आहे. पलटी करा आणि
पलटी पलटी करायला घेतलेली आहे.
पलटी मारा पलटी. हॅलो
पोपटी आता बा चिकनच आहे, नुसता चिकनच आहे.
आता बरोबर काम आहे.
सांगा कमी आहेत खूप.
चौकात चौकात काय काय नाही.
घे कर मग.
ए, पान घे, पान घे,
गरम लागतंय
चिकन बघा असं झालेलं आहे.
पान घे, पान घे इकडं.
कोण ना आता
अरे पहिले मार्बलचा मला भरपूर टाकायचा, त्याच्यावर शेंगा टाकायच्या, मग
तर आता कुणाल गेला, कुणाला ठेवा. मांसाहारीची पोपटी चालू झाले खाणं. बघा आता कसं
अरे ऐकत नाही ना,
चिकन टाकायचा.
झालंय बा.
मार्बिल लय नको. मी नाही म्हणून टाकली ते मार्बिल.
मांसाहारीची पोपटी बघा कसं चिकन पीस जास्त आहेत, शेंगा कमी आहेत.
सांगा टाकायचं होत्या.
आता आमची शाकाहारीची पोपटीचं हे चालू आहे. शाकाहारीच्या पोपटीचं नुसतं शेंगाचे आहेत, त्याच्यामध्ये मीठ आणि शेंगाचे आहेत.
तर आपली अक्षा
शेंगा नाही भेटणार, शेंगा नाही भेटणार.
काली काय काली काली ना काली ना अजून
आता का काय काय काय
तर आपला काम
करा
हा
बस मस्त.
मग
सांगत नाही.
त्यांनी का मजा जाऊया.
तर आम्हाला सांगा दे रे सांगा एवढ्या.
अरे हात लागेल.
बस शाकाहारीची पोपटी प्रॉपर.
मस्त.
इकडे कटलेटचं काम चालू आहे. आता पोपटी झालेली आहे एकदम पद्धतशीर पद्धतीने. तर बघू आपण प्रत्येकाचा रिव्ह्यूज घेऊ कशी चव असते ते. तर आणतो कशी वाटते चव पोपटीची? शेंगा शिजल्यात का प्रॉपर?
पोपटीचा सगळा पोपट झालाय.
अक्षय काय शिजल्यात का शेंगा?
एकदम उत्कृष्ट झाल्यात सांगा.
हरेश तुझं काय रे?
मीठ कमी टाकलाय.
एकदम चांगल्या.
सुभाष भाऊ शिजल्यात का शेंगा?
हो.
दिगंबर भाऊ तुमचं काय मत आहे शेंगा?
जणू काही काजूच.
हा रुपेश भाऊ तुमचं काय मत आहे, शिजल्यात का शेंगा?
एक नंबर.
बघा शेंगा कशा आहे. आमची व्हेज पोपटी आहे आणि आमच्या साईड बिझनेस आमचा कटलेस आहे. आणि यांचे नॉनव्हेजचे बघा कसे बिल लागलेत वांडर बसणार आहे. तर काय सागर भाऊ शिजले का?
हो.
हा
एक नंबर झाले, एक नंबर.
छानपैकी झालेलं आहे चिकन आणि असं चिकन हे असंच खायला भेटतं.
आणि सकाळी लवकर जावा.
कुणाल शिजले का पोपटी?
थांब जरा.
माने भाऊ काय शिजले का?
तोडामध्ये सध्या बिझी आहेत.
बेस्ट आहे बेस्ट.
हा तुमचं काय मध्ये शिजले? बसा ना तुम्ही खाऊन घ्या. तर आता पोपटी खाऊन झालेले दोघांची, आता राहिलेत कटलेस आणि वडे
हातात नाही तरी काही.
ते कोण काढायला आलं ना नॉनव्हेज काढायला लागलं.
आणि व्हेज आणि नॉनव्हेज मिक्स झालेत.
थांब ना इकडे, थांब ना.
बघू.
ते काय असू दे.
अरे थांब ना तुषार, अरे थांब.